चार पैसे कमवा.
मनपसंदजी की कहानीयां.
संशोधन राजेश जैन. एके दिवशीची गोष्ट आहे. एक राजा आपल्या लवाजम्यासह दाट जंगलातून जात होता. दुपारची वेळ होती आणि प्रखर उन्हामुळे खूप उष्णता जाणवत होती. चालता चालता राजाला तहान लागली. त्याने आपल्या सैनिकांना पाणी शोधण्यास सांगितले. थोड्याच अंतरावर एक विहीर होती, म्हणून राजा स्वतःच तेथे गेला आणि पाणी पिऊ लागला. पाणी पित असताना त्याची नजर एका लाकूड तोड्याकडे गेली. तो जळणाऱ्या उन्हात कठोर परिश्रम करत होता. त्याच्या हातात कुऱ्हाड होती आणि तो छपाट्याने लाकडे तोडत होता. घामाने त्याचे कपडे ओले झाले होते, पण तो न थांबता काम करत राहिला. हे पाहून राजाला आश्चर्य वाटले. राजाने त्याला जवळ बोलावले आणि विचारले, तू एवढ्या कडक उन्हात एवढी मेहनत का करत आहेस? लाकूडतोड्याने नम्रतेने उत्तर दिले, महाराज, चार पैसे कमवण्यासाठी. राजाला हे उत्तर थोडे विचित्र वाटले. इस त्याने पुन्हा विचारले, चार पैसे कमवण्यासाठी, पण फक्त चारच का? तीन किंवा पाच का नाही? लाकूडतोड्या हसला आणि म्हणाला, महाराज, या चार पैशांचा एक खास अर्थ आहे. हे जीवनातील चार महत्त्वाचे कर्तव्य दर्शवतात. राजाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. त्याने विचारले, मला सविस्तर समजावून सांग. लाकूडतोड्या म्हणाला, महाराज, हे चार पैसे असे आहेत. पहिला पैसा, घेतलेल्या ऋणाचा परतावा. आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, वाढवले, शिकवले आणि आपल्या पालनपोषणासाठी आपले जीवन अर्पण केले. आपण आपल्या उत्पन्नाचा काही भाग त्यांच्या सुखसोयीसाठी खर्च करायला हवा. हा त्यांच्यावर असलेला आपला कर्तव्य दक्षतेचा इन आहे. दुसरा पैसा, शत्रूचा वाटा. शत्रूचा वाटा म्हणजे स्त्री आणि पुरुष हे जन्मतःच एकमेकांचे प्रतिस्पर्धी असतात. पती पत्नीचे नाते प्रेम आणि संघर्ष या दोन्हींचे मिश्रण असते. ते एकमेकांवर प्रेम करतात, पण कधीकधी भांडणही करतात. म्हणूनच आपल्या उत्पन्नाचा काही भाग आपल्या जीवनसाथीसाठी खर्च केला पाहिजे. तिसरा पैसा, भविष्यासाठी गुंतवणूक. आपली मुले आणि पुढच्या पिढ्यांसाठी आपण काहीतरी संचय केला पाहिजे. त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपल्या कमाईचा काही भाग त्यांच्या शिक्षण, घर आणि इतर गरजांसाठी राखून ठेवला पाहिजे. हा पैसा, पुण्यकर्मासाठी दानधर्म. आपण या जगात रिकाम्या हाताने आलो आहोत आणि रिकाम्या हाताने जाऊ. त्यामुळे आपल्या कमाईतील काही भाग दानधर्मासाठी, गरिबांच्या मदतीसाठी आणि पुण्यकर्मासाठी खर्च केला पाहिजे, जेणेकरून पुढच्या जन्मात आपल्याला त्याचा लाभ मिळेल. राजाला लाकूड तोड्याची ही शिकवण खूप आवडली, पण त्याला दुसऱ्या पैशाचे स्पष्टीकरण पूर्णतः पटले नाही. तो म्हणाला, मी या शत्रूचा वाटा या संकल्पनेशी पूर्णतः सहमत नाही. पण असो, हे कुणालाही सांगू नकोस.
राजाची स्पर्धा. दुसऱ्या दिवशी राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली, जो कोणी चार पैशांचे खरे महत्त्व सांगेल त्याला मोठे बक्षीस दिले जाईल. राज्यातील अनेक लोक दरबारात आले आणि आपली उत्तरे दिली, पण कुणीही योग्य उत्तर देऊ शकले नाही. दरम्यान जेव्हा लाकूड तोड्याला या घोषणेची माहिती मिळाली, तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली. पत्नीनं विचार केला की आपण जर हे उत्तर राजाला सांगितले तर मोठे बक्षीस मिळू शकेल. म्हणून ती दरबारात गेली आणि चार पैसे यांचे पूर्ण स्पष्टीकरण सांगितले. हे ऐकून राजा स्तंभित झाला. त्याने कठोर आवाजात विचारले, तुला ही गोष्ट कोणी शिकवली? पत्नी म्हणाली, मला स्वतःलाच माहिती आहे. राजाला संशय आला. त्याने पुन्हा विचारले, खरे सांग, तुला हे कोणी सांगितले? राजाच्या रोषाने घाबरून पत्नीने सत्य सांगितले, माझ्या पतीने मला सांगितले आहे. राजाने तत्काळ लाकूड तोड्याला दरबारात बोलावले आणि संतापाने विचारले, तू वचन दिले होतेस की हे कुणालाही सांगणार नाहीस, मग का सांगितलेस? लाकूड तोड्या हसत म्हणाला, महाराज, मी आधीच सांगितले होते की एक पैसा शत्रूसाठी असतो. पत्नी कितीही चांगली असली तरी ती आपल्या स्वार्थासाठी आपल्या पतीलाही विसरू शकते. राजा लाकूड तोड्याच्या बुद्धिमत्तेने आणि सत्य जाणण्याच्या क्षमतेने प्रभावित झाला. त्याने लाकूड तोड्याच्या हुशारीचे कौतुक केले आणि आनंदाने त्याला भरघोस बक्षीस दिले. कथेचा धडा. ही कथा आपल्याला शिकवते की आपल्या आई वडिलांची सेवा करायला हवी, आपल्या जोडीदाराचे भान ठेवले पाहिजे, पण पूर्ण त्याच्यावर अवलंबून राहू नये. आपल्या मुलांसाठी आणि भविष्यासाठी बचत केली पाहिजे. दानधर्म आणि पुण्यकर्म करायला हवे, जेणेकरून आपले जीवन आणि पुढील जन्म दोन्ही सुकर होतील. चार पैसे कमवा, योग्य ठिकाणी खर्च करा आणि आनंदी जीवन जगा.